मनापासून आम्ही आमदार साहेबांचा आभार मानतो की आमच्या लहान बाळापासून आमच्या पुढल्या पिढीसुद्धा त्यांना आशीर्वाद लागेल.
आमदारांना चांगलं केलं, एक नंबर काम केलंय.
एक नंबर काम केलंय.
निवडूनच आलाय ती मला माहित आहे, जावा तुम्ही.
कोण निवडून आला?
100% समाधान आलाय.
अहो, निवडणुका लागायच्या
आवाज लागायच्या आजवर आलाय म्हणून मी सांगतोय, माझं आव्हान आहे.
एवढा कसा कॉन्फिडन्स?
मला माहित आहे, मी ह्या तालुक्यात पहिल्या म्हाताऱ्यापासून फिरतोय, 100% ह्या बारी येणार.
लोक वनवे, आमचं गाव हे 10 5-6 गाव आहे, ते पूर्ण वनवे समाधानाला होणार. पहिले आमदार काय करायचे की बोलत राहायचे, पण एक कामसूर माणूस आहे समाधान दादा.
ही शेतकऱ्यांसाठी समाधानदादांनी खूप मोठं काम केलेलं आहे. हां, त्याची आम्ही पोचपावती मतदान रूमी देणार आहे त्यांना.
आमदार साहेबांनी बंधाऱ्याचं काम केलेलंच आहे. आमदार बोलका आमदार नाही, ते बोलणं कमी आणि काम जास्त आहे आमदार साहेबाचं.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. सध्या मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात असलेल्या मंगळवेढा तालुक्यात असलेल्या तामदर्डी या गावामध्ये आहे आणि त्याचं कारण अत्यंत महत्त्वाचं आहे. या विभागाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी तामदर्डी या गावकऱ्यांचा असणारा किंवा या भागात असणारे जे काही 10-12 गावं आहेत त्या गावातील अत्यंत महत्त्वाचा जो काही लोकांचा प्रश्न होता तो म्हणजे तामदर्डी ते अरबळी या ठिकाणी एक बंधारा आवश्यक होता आणि त्या बंधाऱ्यासाठी 35 कोटी एवढा निधी जो आहे तो आमदार आवताडे यांनी मंजूर केलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आता या भागातील शेतकऱ्यांचा जो काही शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे तो मिटणार आहे, पिण्याच्या पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो सुद्धा मिटणार आहे. आणि त्याच अनुषंगानं तामदर्डी गावातील काही जे काही नागरिक आहेत ते आता माझ्यासोबत आहेत आणि त्यांची एकंदरीतच काय भावना आहे या सगळ्याच्या अनुषंगानं त्याबद्दल मला यांच्याशी बोलायचं आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय नक्की प्रश्न होता, तुमची मागणी काय होती, नक्की काय अडचण काय होती त्या बंधाऱ्या वाचून?
सुरुवातीला हा बंधारा इथं नव्हता आणि पाणी मुबलक होतं. त्यावेळी जी आमच्या वडिलाच्या पिढीने जी पाईपलाईन केलेली आहे आजोबांनी वडिलांनी, त्यावेळी 24 तास नदीला पाणी असायचं, लाईट 24 तास असायची, त्यावेळेस शेती करायची लोक. आणि ज्यावेळेस आमच्या वडिलाची पिढी घ्या किंवा माझ्या वयाची पिढी घ्या, बंधारा इथं नसल्यामुळं पाणी टिकाय नाही, लाईट नसती, त्यामुळे इथं ज्यावेळेस बंधारा नसल्यामुळं पाणी फक्त पाणी सोडलं 15 दिवस राहायचं. आणि शेती आमची मुबलक आहे, 10-15 एकर आम्हाला जमिनी, धड जॉब करता येत नाही, कुठली गोष्ट काय करता येत नाही, काय करावं तर एकटा मुलगा शेती करावं लागते, नाहीतर वडिलाला आता होत नाही.
बरोबर.
अशी परिस्थिती आहे सध्या बंधारा नसल्यामुळे. इथं तामदर्डी घ्या, राटेवाडी घ्या, सध्या तामदर्डीला पिण्याचा प्रश्न मुबलक आहे. इथून फक्त वापरायला पाणी मिळतं आणि ब्रह्मपुरीतून विकत आणून पाणी पितोय आम्ही.
पेयला तुम्ही विकत आणता पाणी?
विकत हां, गावात नदी असून ते म्हण नाही का उशाला नदीपर कोरड कशाला, अशा परिस्थिती सध्या परिस्थिती इथे.
बर, आता समाधान आवताडे यांनी यासाठी 35 कोटी निधी आणला, तर तुमची काय भावना आहे त्याबद्दल?
मनापासून आम्ही आमदार साहेबांचा आभार मानतो की आमच्या लहान बाळापासून आमच्या पुढल्या पिढीसुद्धा त्यांना आशीर्वाद लागेल.
बर, ठीक. काय वाटतंय तुम्हाला की किती मोठा प्रश्न होता? नाही, मी येतो, सगळ्यांकडे येतो, तुम्ही बोला.
नाही, भयंकर मोठा प्रश्न आहे. जवळजवळ आज 40 वर्ष झालं आम्ही ह्या कामासाठी आबततोय, पण कोणीच सक्सेस केलेलं नाही. आज मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी लय मोठं भाग्य पिढ्यानं पिढ्या सगळं इथली शेती वगैरे ही त्यांनी जाणून घेऊन त्या अडचणी बघून त्यांनी त्या कामात त्रास घेऊन ही काम मार्गी लावलेलं आहे.
कामार्गी लावलेलं.
हां.
साधारण किती गावं आता ह्या बंधाऱ्यामुळं सुजलाम सुफलाम होतील किंवा किती गावाच्या शिवारात ही सगळं पाणी जाईल ह्या बंधाऱ्यामुळं?
10 ते 12 गाव आहेत. माचनूर आहे, राटेवाडी आहे, मुंडेवाडी आहे, तामदर्डी आहे, बोराळे आहे, पलीकडे बेगमपूर आहे, अरबळे आहे, तांडूर आहे, मिरी आहे. ही इनकी बरीचशी सगळी गावं ही पाण्यापासून वंचित आहेत. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, ही जी 4-5 गावं आमचं पिण्याचं पाणी नदीपासून 1 किलोमीटरवर बोर विहीर आहेत. नदीचं पाणी गेलं की ती बोर विहीर सुद्धा आटते त्या.
बरोबर आहे, पर्क्युलेशनच होत नाही.
पर्क्युलेशन होत नाही. जोपर्यंत नदीला पाणी आहे तोपर्यंत आमचं बोर चालते.
बरोबर.
नदीचं पाणी गेलं, बोरचंही पाणी गेलं, आम्ही प्यायचं पाणी कुठलं?
त्यामुळे पर्क्युलेशन होतंय, त्यामुळे आता बोरचा आणि विहिरीचा पण प्रश्न सुटला. काय वाटतंय तुम्हाला आमदार आवताडे?
आमच्या गावात कुठं आहे? हे चांगलं आहे केलंय, एक नंबर काम केलंय. इथं काय वड्याचं पाणी सवाळ यायचं, ऊस सगळी वाळायची. आता बंधारा झाला म्हणजे ऊसाला पाणी भरपूर मिळतंय. चांगलं केलंय.
काय त्रास होत होता बंधारा नसल्यामुळे तुम्हाला शेती
त्रास काय, वरनं सोडलेलं पाणी नीटच जायचं आणि नदी मोकळीच कोरडीच राहायची.
वाहतं पाणी डायरेक्ट खाली समुद्राकडेच की.
हा.
काय काय अडचणी होत्या अजून दुसऱ्या?
बंधाऱ्याचे एक, ह्या वड्याचे एक, दोन फक्त अडचणी मोठ्या आहेत आता.
बरं, आता वाड्याचं मी येताना रस्ता लय खराब आहे, त्याला पण काय निधी मंजूर केला बहुतेक.
ती बंधारा व्हायला पाहिजे आजवर.
ते राठोड्याचा आणि तामदडीच्या मधला फुल झालाच पाहिजे. आणि बंधारा बी महत्वाचाच आहे. हा, उत्पन्न आमच्या राठोडीला आणि तामदडीला त्यामुळे उत्पन्न कमी आहे.
आमदार आवताडेंनी प्रश्न सोडवला गेला कित्येक, म्हणजे 40-50 वर्षापासून आमची मागणी आहे, पण आता सुटला. तुम्हाला काय वाटतंय आमदार आवताडे?
चांगलं केलंय आमदारानं, चांगलं केलंय, एक नंबर काम केलंय.
एक नंबर काम केलंय. आजोबा नमस्कार.
राम राम.
काय वाटतंय तुम्हाला बंधारा झाला आवताडे?
नाही, बंधारा होईल ते होईल, कारण शेजारचा गावचा आहे. त्याला निवडून द्यायला 100% लागलं. खर पण काय बी करून नदीचा बंधारा, वड्याचा बंधारा व्हायला पाहिजे. हा, पूल फुल झालं तर दोन्ही गावाला चांगला आहे.
दोन्ही गावाला चांगला.
हा, आणि 100% शेजार शेजार मतदान हिलाच करायचं आणि निवडूनच आणायचं.
कोणाला?
आवताड्याला.
कशा पाय आवताडे निवडून आला ती?
अरे बाबा, काय बी असो, शेजारचा आहे. उद्या कसला बी असो, कारण मी काय म्हणतो, हिड्यावर त्याला निवडून द्यायचं आणि उद्या भांडायला येतंय. बरोबर आहे कसं? हा, दुसरीकडे देऊन काय उपयोग आहे? परगावच्याला काय करून उपयोग आहे? शेजारचा माणूस आहे.
पंढरपूरची दोघ आहे ती की बालकी.
10 असू द्या, पण कुणाला नाही. मी काय म्हणतो, शेजारचा आहे, इथं रोज भांडायचं होय, आपणाला भांडता येते, एवढं काम करा.
काय बी करून करता येते, होतंय. बाकी
आता तुम्ही मंगुड्यातली म्हणा लागला आमच्या शेजारचा आहे. आता पंढरपुरातली दोघं बरोबर पंढरपूरकर म्हणल्यावर आमच्या
नाही नाही नाही, मंगळ पंढरपूर निराळा तालुका. आमच्या तालुक्यातला माणूस आहे, शेजारचा माणूस आहे आणि इथं शिवार आहे त्याचा.
आणि घरचा म्हणा.
आमदारचा.
कामाचा माणूस आहे.
आमदारचं शेतीसच आहे इथं. म्हणून आम्ही म्हणतो ही बी बंधारा होऊन ही हे फुल होऊन ही बंधारा हो.
कामाची पद्धत कशी आहे आवताडेंच्या?
हा.
कामाची पद्धत चांगली आहे.
हे चांगले. कामाची पद्धत.
पुढे या जरा.
एक नंबर.
मागणं बोलायचं नसते, माईकवर बोलायचं. काय वाटतं सांगा बरं.
काय?
काय बंधारा केला आवताडेंनी, काय वाटतं?
एक नंबर, एक नंबर काम केले.
बर, आता निवडणुकीत कसं होईल 2024 ला?
आलाय.
हा, आलाय म्हण.
निवडूनच आलाय ती, मला माहित आहे. जावा तुम्ही.
कोण निवडून आला?
100% समाधान आलाय.
अहो, निवडणुका लागायच्या
आवाज लागायच्या आजवर आलाय म्हणून मी सांगतोय, माझं आव्हान आहे.
एवढा कसा कॉन्फिडन्स?
मला माहित आहे, मी ह्या तालुक्यात पहिल्या म्हाताऱ्यापासून फिरतोय. 100% ह्या बारी येणार.
पंचायत समिती सदस्य आहेत.
किती मतांनी येतील आवताडे?
ते हे तसं सांगत नाही, खरं येणार 100%.
येणार 100%.
हा.
काय वाटतंय?
हे चांगला आहे.
काय चांगलं आहे?
नाव आवताडे.
आवताडे चांगले आहेत. बरं, काय तुमचा बंधारा झाला?
हा, बंधारा फुल तेवढं झालं मी बस.
ही पूल व्हायला पाहिजे मूळ मेन.
आता सांगा दादांना तेवढं.
हा.
दादांना सांगा तेवढं पुला.
मग सांगतो ना मग आज त्यांना मी गाठ पडल्यावर.
लय वेळा सांगितलं.
हा.
कर या पुढे या. एक तरुण शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतंय, ती बंधाऱ्याचा प्रश्न सुटणं किती गरजेचं होतं आणि आवताडेंनी त्यासाठी कसा पाठपुरावा केला?
काय होत होतं, धरणातनं पाणी सोडलेलं सरळ खाली वाहून जात होतं. हे बंधारा झाल्यामुळं शेतीला पाण्याची समस्या सुटणार आहे. त्यामुळं बंधारा झालं हे चांगलं झालं.
बंधारा झालं ते चांगलं झालं.
हा, आणि आमच्या भागातनं दादाला मतदान चांगलं होणार आहे.
बर, चांगलं होणार आहे.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
काय आता कसं ह्या गावची पहिली परिस्थिती होती, आता आवताडेमुळे कशी बदलल, काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे. पहिले कसं आहे, काम करतो म्हणायचे सर्वजण. प्रत्येक आमदार झालेले त्यांना बी आम्ही वाईट म्हणत नाही, काम करतो म्हणा, पण कामच होत नव्हतं. समाधान झाल्यापासून लोकांना वाटतं आता हे 35 कोट मंजूर झालं कामापुरतं आहे काय. लोकांना वाटू द्या म्हणजे वाटत असते लोकांना, पण काम झालं का आम्ही आतापर्यंत भरपूर कामं देवाला रस्त्याला सर्व आमदारांना दिले, तर त्याच्या वर्क ऑर्डर काम झालेत आतापर्यंत. हे बी 35 कोट आलेत. मग मटेरियल वाळू येऊन तिथं पडू द्या मग लोकांना असं वाटते, लोकांना होत नाही वाटते आणखी. पण ते काम झालं का पूर्ण लोक वनवे, आमचं गाव हे 10 5-6 गाव आहे ती पूर्ण वनवे समाधानाला होणार. पहिले आमदार काय करायचे की बोलत राहायचे, पण एक काम सुरू माणूस आहे समाधान दादा. त्याच्यामुळं समाधान दादाला हे सर्व एरपट्या ती म्हणल्यासारखं सर्व गावाचा सपोर्ट आहे आमचा, सर्व गाव वनवे.
अहो, पण आजोबा पण ती आता ऐका की.
आले पैसे काय आता तुम्ही फिरूच नका. 100% येणार, मला माहित आहे.
लोक म्हणतात गेल्या वेळेस प्रशांत
ते काय बाकी हे काय नाही, कोण पर्सेंट येत नाही, कोणी जागीरदार येत नाही आता.
त्यावेळेस परिचारक नाहीत की त्यांच्या?
येतच नाही, मला माहित आहे. ह्या बारीनं शेजारचा आहे आणि त्याचा देवा लागणार, ह्या रंगसान लेवा लावणार.
देवा लागणार, बरोबर. ठीक आहे. अजून काय नागरिक आपल्या सोबत आहेत? नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम बंधाऱ्याला आमच्या 35 कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल समाधानदादा आवताडे यांचं मनपूर्वक आभार. सर्व तामदर्डी गावातर्फे, तामदर्डी, राहटेवाडी, माचनूर, पलीकडं आरबुळे, बेगमपूर ह्या सगळ्या गावांना ह्या बंधाऱ्याचा फायदा होणार आहे मुख्य. आणि आमच्या गावाला कसं व्हायचं, मार्चमध्ये सोडलेलं पाणी आणि एप्रिलमध्ये सोडलेलं पाणी एक 10 दिवसात खाली निघून जायचं.
आडवाला नव्हतं का?
हां.
उतार भाग.
हां, आणि नंतर 10 दिवसानंतर मोटरा बंद आणि कलेक्टर साहेबाचा आदेश की लाईट बंद ठेवा. ह्याच्यामध्ये लोकवर्गणी काढून मातीचा बंधारा किती वेळा तरी तिथं घातलेला आहे.
आम्ही घातलेला आहे.
मातीचा घातला ह्याच्यापूर्वी.
हां, पण ती सुद्धा फुटून जायचा. आता पूर येऊन गेला, ती बंधारा फुटून गेला. अशामुळं सारखी आमची अपघात असायची. आता आमदार साहेबांनी हे बंधारा मंजूर करून
सर्व कारखान्याने सुद्धा वर्गणी दिली आहे आम्हाला.
बऱ्याच वेळा कारखान्यांनी सुद्धा वर्गणी दिली आहे, समाधानदादांनी सुद्धा वर्गणी दिली आहे.
हजार हजार काढून.
ही शेतकऱ्यांसाठी समाधानदादांनी खूप मोठं काम केलेलं आहे. हां, त्याची आम्ही पोच पावती मतदान रूमी देणार आहे त्यांना.
म्हणजे ही काय फक्त काही काही वर्षाच नाही तर पिढ्यान पिढ्याचा प्रश्न मिटवला तुमचा.
पिढ्यान पिढ्या जाणार हे काम आहे.
बर, काय वाटतं तुम्हाला?
आमदार साहेबांनी जे काम केलं सध्या ते सगळ्यात एक नंबर केलंय. आणि पण आमचा प्रश्न असा आहे की जेवढं लवकरात लवकर बंधारा होईल तेवढं आम्ही तेवढं फास्ट त्यांच्या मागं आम्ही जाणार आहे.
बर, आता काय लोक म्हणतात की बाबा निवडणूक आले त्यामुळे आमदारांनी कोट्यावधींचा निधी आणायला सुरू केले, कागदावर निधी आहे, तर तुम्हाला काय तसं वाटतंय का? तुमच्या मनात काय शंका?
कसं आहे, आमदार साहेबांना 2.5 वर्ष मिळाले.
त्यांनी काम भरपूर केले.
त्या 2.5 वर्षामध्ये आमच्या गावाला रंगसिद्ध मंदिरासमोर ब्लॉक बसवायचं काम 8 लाखाचं, इथं देवीसाठी मंदिर 10 लाखाचं आणि पाण्याची टाकी, अशी बरीचशी कामं त्यांनी बोलून नाही करून दाखवले. त्याच्यामुळे त्यांच्यावर आमचा विश्वास आहे.
कसं आहे, तामदर्डी रोडला तर चिखलात इतकं यायला लागायचं आम्हाला शेतकऱ्यांना दूध घालून दूध न्यायला सुद्धा येता येत नव्हतं. तर ती रोड आता 28 लाख रुपये दिलेत आणि आता 8 लाख रुपये दिलेत. म्हणजे रस्ता खडीकरण मुरमीकरण झाले. आमदार बोलत नाहीत, काम करून दाखवते, त्याच्यामुळे पूर्ण विश्वास आहे.
राहिलाय मग गावाचा?
नाही आता बंधारा आणि फुल एक आणि फुल
बंधारा तेवढा जेवढे भरपूर आम्हाला जे गावाला जे त्यांनी सहकार्य केलंय, सगळ्यात जास्त सहकार्य केलंय. आमची मागणी एवढ्या फक्त बंधारा लवकरात लवकर व्हायला पाहिजे, मतदानाच्या आधी बंधारा व्हायला पाहिजे.
निवडणुका आल्या त्या जवळ, गेल्या वेळेस प्रशांत परिचारक सोबत होते त्यांच्या, आता प्रशांत परिचारक वेगळं लढायचं म्हणतात, काय त्याचा परिणाम होईल काय?
काय नाही, मतावर काय परिणाम होणार नाही, कारण लोक आता काम केल्यामुळे ह्यांच्या मागे भरपूर माणसं झालीत, त्याच्यामुळे काय फरक पडणार नाही एवढा.
कसं आहे, अगोदर आमदार साहेबांनी दोनदा इलेक्शन लढवले, पण त्यांच्या आता 2.5 वर्षात त्यांनी जे काम करून दाखवलंय त्याच्यावरती आम्ही खुश आहे. हां, आणि आमचा अजून एक प्रश्न आहे ही राटेवाडी फुलं, ही जे बंधारा आहे, फुल आहे राटेवाडी आणि तामदर्डीचा, ती तेवढा त्यांनी लवकरात लवकर करावी अशी ग्रामस्थांबद्दल आमची मागणी.
तांबरडीला जोडणारा पूल. काय तुमच्या गावाला बंधारा नव्हता पहिला, कशी आपदा व्हायची शेतीला?
नव्हताच की, मग आता अपघात होतो.
सोडलेलं पाणी खाली जायचं सगळं.
होय की, 8 दिवसच राहत नव्हतं पाणी.
8 दिवस राहत नव्हतं. कशी करत होता शेती?
हा, राहत मग आता काय करायचं, सवाळ पाणी त्या वड्याचं येत होतं.
रान पांढरी पडली असतील सगळी.
हा, रान पांढरी आणि 4-4 एकर असेल त्या वड्यापर्यंत गेली ती. पडत पडून. हा.
पाणी महत्वाचं होतं.
हा, पाणी महत्वाचं आहे.
आता बंधारा झाला ऐकलं का नाही तुम्ही?
कवा काय ऐकलं बा, आता बंधारा झाल्याशिवाय काय माणसांना काय तरी.
हा, पण मंजूर जर झाला कळालं का?
मंजूर झालेलं ऐकलंय.
आता ते बंधारा झाल्यामुळे काय फायदा होईल तुम्हाला?
हे मग मस्त होईल. बोराळे, तामदर्डी, तांडूर, हा आमच्या गावचं नंतर वंदन होईल.
गावाचं पुण्य झालं.
हा.
बर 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 ते मंजूर केलाय आमदार आवताडेंनी.
हा, मग आम्ही त्यांच्या मागं आहेच की.
हाय. बर, ठीक.
सरपंच.
नमस्कार.
नमस्कार.
काय माईक सोडा, मी धरतो.
बरं.
काय वाटतंय तुम्हाला की आमदार आवताडेंनी हा प्रश्न सोडवला?
बघा, पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार, विद्यमान आमदार समाधान दादाजी आवताडे यांनी जे बंधारा जे मंजूर केला आहे, सगळ्या शेतकऱ्याचं पुण्य वाटून घेऊन त्यांचं आम्ही पहिल्यांदा अभिनंदन करतो. सध्या काय झालं आहे, आता आपल्या ज्या नदीचं पात्र जे आहे त्या नदीच्या पात्रावर कमीत कमी 30-40 गावं आहेत आणि त्या पात्रामध्ये जर पाणी नसलं तर ह्या शेतकऱ्यांनी काय करायचं, हा मोठा प्रश्न झालेला होता. हा, म्हणून सगळ्या शेतकऱ्यांनी आणि गाववाल्यांनी त्यांच्याकडे हा प्रश्न आणि निवेदन दिलं आणि ह्या निवेदन दिल्यानंतर त्यांनी सगळ्यांची पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर ह्या गावांनी म्हणजे तामदर्डी, राहटवाडी ह्या ज्या गावामध्ये जे पाणी तिथं त्या ठिकाणी बोर आणि विहीर पडत नाही. कारण का तर तिथं क्षार फार आहेत त्या पाण्यामध्ये आणि क्षार फार असल्यानंतर जमिनी संपूर्ण कमीत कमी 30-35 एकर वाया गेलेले आहेत सध्या. हां, वाया गेलेले आहेत. आता वाया गेले, आता त्या शेतकऱ्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. म्हणून ह्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी त्यांच्याकडे निवेदन दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या माध्यमातून जो हा मंजूर केलेला आहे, आता त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांचं पुण्य वाटून घेतलेलं आहे. ते त्यांचं आम्ही सगळ्यांचं अभिनंदन करून हा प्रश्न सोडायला म्हणून आम्ही थांबवलो.
अजून काय लोक आहेत? नमस्कार.
बोला, कशाबद्दल काय?
काय आता निवडणुका आले त्या, कसं चाललंय निवडणूक इकडे?
काय नाही, बरं आहे, बोला की.
बरं, आता ते तुमच्या गावाचा महत्वाचा प्रश्न बंधाऱ्याचा, त्याला आमदार आवताडेंनी
बंधारा आवताडे आता 5 वर्ष झाली, इलेक्शनच्या वेळीच म्हणतात 5 वर्षानंतर आपलं करू. उद्घाटन झालं, उद्घाटन झालं तरी पण नाही केलं. वड्यावर पूल नाही, पुलाचं म्हणतात, काय केलं? काहीच नाही केलं. त्या त्यावेळी म्हणतात करू, वेळ निघून गेला, इलेक्शन झालं, संपलं. 5 वर्ष वेळ केलं. आम्ही दादा
तुम्हाला वाटतंय का ही इलेक्शन साठी चाललंय असं वाटतंय का तुम्हाला?
आम्हाला इलेक्शनसाठी चाललंय असंच वाटतंय.
बर बर.
प्रत्यक्ष काय नाही.
बर.
आता कोण सोडवली प्रश्न?
प्रश्न कोण सोडत नाही. प्रत्येक प्रतिनिधी येतो, निवडून जातो आणि हाय असं मागलं पुढं रटगान, दुसरं काय देखील नाही.
बर, म्हणजे प्रश्न सुटत नाही वाटतंय तुम्हाला?
कुठले सुटत नाही.
बर.
गावाच्या सरपंचाकडून सुटत नाहीत, ग्रामसेवकाकडून सुटत नाहीत, गावातल्या नेत्याकडून सुटत नाहीत. ही नुसते फक्त आपलं आपले भरायला बसले.
आपलं आपलं भरा बसले. तुम्हाला काय वाटतंय?
प्रश्न सुटलाय आणि काम होतंय.
बर. बर, कुठला प्रश्न सुटलाय?
बंधाऱ्याचा.
कोणी सोडवलाय मग?
आमदार नाही.
आमदारने सोडवलाय. बरं. आता मग तुमच्या गावातली बरेच जण म्हणायला लागली की काय ती नुसतं निवडणुकीपुरतं आहे.
अहो, गव्हात खडा असतो
बर.
तसा.
हम्म.
पण त्यांचं बी काय चुकीचं थोडं नाहीच. आतापर्यंतच्या आमदारांनी आश्वासन दिली ती, त्याच्यावरती बोलतील.
बर बर बर.
त्यांचं काय चुकीचं असं मला तर वाटत नाही.
बरोबर.
पण आम्ही पत्र बघून बोलतोय, पत्र बघतोय, आम्ही सुशिक्षित आहे.
बरोबर.
त्यामुळे काहीच अडचण नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
बंधाऱ्याचं काम हे 100% झालेलं आहे.
बर.
आमदार साहेबांनी बंधाऱ्याचं काम केलेलंच आहे.
बर.
आमदार बोलका आमदार नाही, ते बोलणं कमी आणि काम जास्त आहे आमदार साहेबाचं.
बर, काय तुम्हाला अनुभव?
आमच्या गावाला आजपर्यंत कधी जात काय निधी आला नव्हता. मला वाटतं आमच्या गावाला जवळजवळ 1.75 कोटी रुपये निधी आला आहे.
एवढा?
हां.
बर.
आंतरटाकीला 63 लाख रुपये आलेत. ते आमच्या आरबोळी रोडला 28, आता एक 8 लाख रुपये दिलेत आणि आरबोळी सिद्ध बोरा रोडला सुद्धा 20 लाख रुपये दिलेत. त्या प्लेविंग बॉक्सला 8 लाख रुपये दिलेत. आमच्या इथं देवीला एक सभामंडप दिला आहे 10 लाखाचा.
आमदार आवताडे परत एकदा निवडणुकीला उभा राहणार आहे, होतील का आमदार?
100%.
बर, कसली लीड जाईल?
लीड काय सांगू शकत नाही, पण आमदारी 100% होणार.
आमदार 100% होतील. ठीक आहे, तुम्ही बोला का? हो, राम राम.
राम राम.
असा पळा लागला लांब.
काय पळायला काय आपल्याला काय घाबरते आपण बोलायला तसं काय आपण हा?
समज सांगायच्या गावातल्या काय त्या?
काय आपलं वड्यावरला फुल येत.
आता ते कायमचाच प्रश्न आहे तुमचा.
कायमचा प्रश्न.
म्हणजे इकडे
ढोबळे सर 45 42 वर्ष झाली आता हे इलेक्शनला आम्ही हे करतोय काय अजून सुद्धा हा?
मतदान करताय?
मतदान करतोय 30-40 वर्ष झाली.
काम करते.
पण काम का अजून वड्यावरच्या फलावरचं सगळे आमदार येऊन गेले, पण सगळ्यांचं असं चालू
पावसाळ्यात संपर्कच तुटत असेल डायरेक्ट?
डायरेक्ट नाही, आम्ही असं ह्या मार्गे गेलो असं कुणी कोणी.
मध्ये एक शिक्षक वाहून गेला त्या गावात होता काय गाडीवर?
नाही नाही, ती काकीकर म्हणून होता ह्याला कुठं कागेष्टाला होता.
हा,
कागेष्टाला होता.
काय आता काय बंधारा मंजुरी आणली आवताड्यांनी 35 कोटी रुपयांची म्हण, पत्र बघितलं का?
पत्र बघितलं, मोबाईलला बघितली, मोबाईलला बघितलं, पेपरला वाचलं.
आता काय वाटतं तुम्हाला, काय अडचणी होत्या आणि काय काय प्रश्न सुटल?
काय ना, आता काय मंजूर झालाय म्हणून आता अडचण सुटील आज ना उद्या.
बर.
काम चालू झालं की गाव सगळं वनवेच होते ना तुम्हाला.
ते मतदानाचं झालं, पण तुमच्या अडचणी काय सुटतील त्यामुळं?
अडचणी काय, पाण्याची अडचण सुटेल आम्हाला.
बर.
आम्ही लोकवर्गणीतनं का नाही कारखान्याकडून लोकवर्गीय मातीचा बांध घातलेला आहे आम्ही.
ते वाहूनच जाणार
ते आता प्रत्येक वेळेला वाहूनच जाते ना, निमार्द गेले आता.
पूर आल्यावर पूर्ण बांध वाहून गेलाय सध्याला.
तुम्ही लोकवर्गणी
लोकवर्गणी नाही, नाही, नाही,
दामाजी कारखाना, फॅक्टऱ्या असं भैरवनाथ 5-6 कारखान्यात परिचारक मालकाचा त्यांचे बी कारखाने, प्रत्येक कारखान्याने मदत केली नाही असं नाही, 25-25 दिले, पण आमचे लोकवर्गणी हजार हजार प्रत्येकाने वर्गणी काढली आहे, पण ते आता वाहून जाते, पाणी आलं की फुटायचं, त्याच्यामुळे शेतकऱ्याची लय आपदा व्हायची.
मदत केली असं काय नाही.
आता ही एक नंबर काम केले समाधान दादा.
नाही, एक नंबर.
अजून कोण राहिलं? तुम्ही राहिला बोलायचं, काय वाटतं तुम्हाला?
मी सुरुवातीला समाधानदादा आवताडे यांचं फुलाचं आणि बंधाऱ्याचं काम केल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि दोन्हीही कामं मंजूर केलेली त्यांनी सुरुवातीला एक बंधाऱ्याचं कुठलं तरी आणून मटेरियल टाकून काम चालू करावं, आमचं गाव त्यांना वन वे करून टाकतो आम्ही, विषय संपला, एवढंच माझी इच्छा.
One way होईल,
one way one way one way
होणार,
100%.
पुलाचं काम झालं, चालू झालं की वन वे होईल की.
होय, वन वे होणार.
एकच गाव नाही, आमच्या पूर्ण 7-10 गाव वन वे होते. बंधारा मेन झाला ना,
मुंडेवाडी, बोराळ
वन वेच होणार.
त्यांचं मटेरियल तरी पडलं पाहिजे.
हो
हा, होणार की. हे आमचं मेन महत्वाचं काम आहे बंधाऱ्याचं. हा, ही नदीचा बंधारा आणि ही राहटेवाडीचा पूल, ही दोन कामं झाली म्हणजे आमचं कायमचं प्रश्न सुटतंय, पाण्याचाही प्रश्न सुटतंय आणि दळणवळणाचाही प्रश्न सुटतोय.
या या या, काय म्हणताय? अहो लहान लेकरांचं काय म्हणला? काय लहान लेकरांचं म्हणतो बोला.
तामदर्डी गावातील एकच जनतेचा प्रश्न आहे की आमचा राठवाडीचा जो पूल आहे त्या पुलाची सर्वांना मागणी आहे आणि एक बंधारा व्हावा ह्या एक हां त्याची अपेक्षा आहे.
बरोबर,
जर आपलं आमदार समाधानदादा आवताडे यांनी जर हा पुलाचा प्रश्न आणि बंधाऱ्याचा प्रश्न मांडला, मंत्रालयात जर मांडला तर आपण सर्वांनी मिळून एक निष्ठेने सर्वांचं मतदान हे समाधानदादा लावलं होईल,
समाधानाला होईल. तर थांबूया. तामदर्डीमध्ये आहे आपण आणि ह्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर समाधान आवताडेंना जो काय कार्यकाळ लाभला आहे आमदारकीचा, त्या काळात त्यांनी 3000 कोटीपर्यंत जो काय विकास निधी आहे तो मतदारसंघात आणलेला आहे अशा पद्धतीचं सांगण्यात येतं. आणि खरं तर आता ते जे काही रूप आहे ते गावोगावी गेल्यानंतर रस्ते झालेत, मंदिरं आहेत आणि वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या कामासाठी त्यांनी निधी दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो निधी तामदर्डी गावासाठी दिलेला आहे तो या गावाचा अनेक पिढ्यांचा प्रश्न जो आहे तो आवताडेंनी सोडवलेला आहे. भीमा नदी आहे आणि भीमा नदीवर जर बंधारा गाठला तर या भागातले जे काही 10-15 गावं आहेत त्यांची शेती सुपीक होणार आहे, त्या शेतीला पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळे फक्त काही वर्षापुरता, काही महिन्यापुरता हा प्रश्न सुटलेला नाही, तर इथनं पुढे ज्या काय पिढ्या येणार आहे त्या कायम समाधान आवताडे यांचं जे काही काम आहे ते स्मरणात ठेवतील अशा पद्धतीची काय भावना आहे ते तामदर्डी या ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे. सूर्यासोबत मी गणेश आयकवडे, AB Marathi news, Tamdardi, Mangalvedha.